विधानसभा निवडणूकीमधे आघाडी आणि युती यांचं नेमकं काय होईल याची चर्चा सुरू आहे. खरं तर एका बाजूला तीन पक्ष आहेत, दुसऱ्या बाजूला तीन पक्ष आहेत आणि त्यामुळं जागा वाटपाचा घोळ हा खूप मोठा होणार आहे आणि तो घोळ घालत बसण्यापेक्षा वेगवेगळे आपण लढू आणि सत्ता स्थापनेसाठी एकत्र येऊ अशा पद्धतीने मांडणी केली जात आहे. चर्चा ही तशीच सुरू आहे. मात्र या चर्चेला फारसा काही अर्थ नाही आहे, कारण वेगळे लढण्याची धमक ही आता कुठल्याही पक्षामध्ये नाही आहे. इतरांची ओझी वाहण्यापेक्षा आपण स्वबळावर लढू आणि जिंकू. दोन हजार एकोणीस मध्ये आपण जर स्वबळावर लढलो असतो तर निवडणुकीनंतर जो काही घोळ झाला तो झाला नसता, असा एक मतप्रवाह भाजपामध्ये आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसची निवडणूक शिवसेना आणि भाजप हे एकत्र लढले, मात्र निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कुणाचा यावरून फाटलं आणि बरचसं महाभारत घडलं. ते जर आपण स्वबळावर लढलो असतो तर घडलं नसतं असं सांगून पुन्हा एकदा आपण स्वबळाचा प्रयोग करायला काय हरकत आहे अशा पद्धतीने ही मांडणी केली जाते. तर काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमुळे आपण राज्यव्यापी होऊ शकलो नाही, म्हणजे आपण वाढू शकलो नाही आणि त्यातच आता उबाठाही आलेली आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, राष्ट्रवादी आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय ज्या जागा मिळतील त्या घेऊन लढणं, त्याच्यापेक्षा एकदा तरी आपण स्वबळावर लढू, आपली ताकद दाखवू आणि निवडणुकीनंतर आपण पाहिजे त्याला सोबत घेऊ, असा काही एक सूर हा काँग्रेसमध्ये आळवला जातोय. मात्र त्यालाही काही फारसा अर्थ राहील असं वाटत नाही, कारण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महायुतीचा जन्म झाला, शिवसेना भाजपा एकत्र येऊन सरकार स्थापन केलं आणि तिथून आजपर्यंत म्हणजे गेली तीस वर्ष ही युती आघाडीची परंपरा सुरूच आहे. म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये कुणाचा ना कुणाचा टेकू हा घ्यावाच लागतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक हत्ती सत्ता आत्तापर्यंत कुणाची आलेली नाही. म्हणजे गेल्या तीस वर्षामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आत्तापर्यंत एक हाती सत्ता, एका पक्षाचं राज्य असं काही आलेलं आपल्याला दिसत नाही. म्हणजे मित्र बदलतील, आघाड्या होतील, युत्या होतील, काहीही होईल, मात्र एकत्र येऊन सरकार स्थापलं जाईल हीच इथली आता परंपरा झालेली आहे. खरं तर स्वबळाची जी भाषा आहे ती स्वबळाची भाषा फक्त बार्गेनिंग काउंटर चालवण्यासाठी आहे.
म्हणजे जागा वाटपामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात यासाठीच स्वबळाची भाषा ही केली जाते. आम्ही स्वबळावर लढू असं जे सांगितलं जातं ते म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त जागा या वाढवून मिळाव्यात त्यासाठी हा काहीसा प्रयत्न आहे. खरं तर शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आहे तो शरद पवारांशिवाय निवडणुका लढू शकत नाही आणि शरद पवार हे उबाठाशिवाय निवडणुका जिंकू शकत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे या दोघांना एकत्र यायचंच आहे, यावंच लागेल. याच दोघांच्या बळावर काँग्रेसने लोकसभेमध्ये तेरा जागा जिंकल्या होत्या, त्यामुळे काँग्रेसलाही ह्या दोघांची गरज आहे. एक एकटे जर लढले तर त्यांची अवस्था काय होईल हे कोणालाही सांगता येणार नाही आणि म्हणूनच या तिघांचीही महाविकास आघाडी ही होईलच. म्हणजे कोणी आता कितीही सांगत असलं हे बाहेर पडतील ते बाहेर पडतील तरी महाविकास आघाडी ही होईल, कारण लोकसभेमध्ये जो काही त्यांनी फॉर्म्युला वापरला तो काहीसा यशस्वी ठरलेला आहे, त्याला यश आलेलं आहे आणि म्हणूनच तोच फॉर्म्युला वापरून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ही महाविकास आघाडी होईल. भारतीय जनता पार्टीचंही तेच आहे की भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर लढण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये भाजपला प्रचंड विरोध आहे. त्यांना शिंदे आणि अजित पवार यांना बरोबर घेऊनच लढावं लागेल. म्हणजे अजित पवार जरी स्वबळाची भाषा करत असले तर अजित पवार वेगळे लढले तर काय होईल हे अजित पवारांना पक्क माहिती आहे, त्यामुळे ते महायुतीमध्ये राहतीलच. एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ते महायुतीला अर्थात भाजपला तरी ते सोडू शकणार नाही आणि म्हणून ही महायुती ही ही नक्की होईल. म्हणजे महायुती ही होते, महाविकास आघाडीही होईल. म्हणजे कोणी कितीही बोललं तरी तिन्ही पक्षांना आघाडीमध्ये आणि तिन्ही पक्षांना महायुतीमध्ये एकमेकांची गरज आहे, एकमेकांशिवाय ते लढूच शकत नाही. म्हणूनच आमचा अंदाज असा आहे की महायुती ही होणार आहे आणि महाविकास आघाडी ही ही पक्की होणार आहे.